संपादक श्री नितीन भाऊ मुळे सर आपल्याला काही मार्गदर्शन करतील अशी मी सरांना विनंती करतो.
नितीन पाटील मुळे, नंबर वन चॅनल संपादक. मित्रांनो, माझे 7 ते 8 कार्यक्रम असतात, यामध्ये शेतीविषयक आहे, शिवार माझा, महिला उद्योजकांच्या संदर्भात आपल्या आजच्या जिजाऊ, बाल शिवाजी, लहान मुलांमधील जे सुप्त गुण असतात तर त्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून आपण बाल शिवाजी चालवतो. त्याचबरोबर आपला पर्दाफाश कार्यक्रम असतो. पर्दाफाश मध्ये श्रद्धेला कुठेही धक्का न देता, अंधश्रद्धा खतपाणी न घालता खरा इतिहास जगासमोर आणण्याचा प्रयत्न मी नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून पर्दाफाश या कार्यक्रमातून करत असतो. त्याचबरोबर आपले पोलखोल, पोलखोलमध्ये शेवटचं हत्यार असते आमचं, ज्याच्यामध्ये पत्रकारितेचा आपण हत्यार म्हणून पोलखोल वापरतो. जिथं काही काम चांगल्यानं होत नाही तिथं शेवटी नाईलाज असतो आपला पोलखोल हा कार्यक्रम राहतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे एक हात मदतीचा, ह्या कार्यक्रमाचं सुद्धा आपल्या नंबर वन न्यूज चॅनलवर एक हात मदतीचा या नावानं कार्यक्रम चालवायच्या मागं ज्या दिव्यांग आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत तर त्यांच्या समस्या खूप मोठ्या आहेत. कारण आता या अगोदरच मी सांगितलं होतं की ज्या जन्मात तुम्ही गेले त्या जन्मातलं तुम्हाला जे हे काम करतोय, कारण मी कुठंतरी हे दुःख भोगलेलं आहे आणि मी या दुःखातून बाहेर पडण्यासाठी जे प्रयत्न केलेला आहे आज त्याला समाधान झालेलं आहे. कारण तुमच्या माहितीसाठी तुमच्यासाठी सांगतोय की माझा मुलगा सुद्धा तुमच्यासारखा दिव्यांग होता, जन्मता मूकबधीर आणि कर्णबधीर 100%, त्याला ऐकू येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. त्यासाठी मी 6 वर्ष स्ट्रगल केली. या 6 वर्षामध्ये मला माझं स्वतःचं घर सोडून द्यावं लागलं. 6 वर्ष स्ट्रगल केली, अकोल्यामध्ये रूम करायला लागली. 6 वर्ष तिथं रूम करून मिसेस आणि मुलाला एकटं सोडावं लागलं. माझं प्रॉपर घर अमरावती आहे. मिसेस आणि मुलाला अकोल्याला ठेवलं आणि मी पूर्ण महाराष्ट्रात नाही तर राजस्थान, MP, Gujarat, Chhattisgarh हे राज्य माझ्या कंपनीच्या कामाच्या निमित्तानं फिरत राहिलो. माझे 3 ठिकाणं म्हणजे एक तर जन्मभूमी वलगाव घर असताना मला रूम करून अकोल्याला राहावं लागलं, हीच रूम करून मला गोंदियाला पण राहावं लागलं. आणि मी कंपनीला एक क्लिअर केलं होतं की शनिवार रविवार काहीही झालं, कोणत्याही ठिकाणी असलं तरी मी शनिवार रविवार अकोला इथे जाणार म्हणजे जाणार. मग मला तुम्ही कंपनीतून काढलं तरी चालेल. खूप मोठं स्ट्रगल आहे. मी ॲग्रिकल्चर मध्ये सेक्टरमध्ये काम केलेलं आहे, बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे.
वाजता अकोल्यावरून मी निघायचो ट्रेननं, कारण ट्रेनची पास काढली होती. त्यानंतर मूर्तिजापूरपर्यंत ती ट्रेन यायची, मूर्तिजापूरहून बसनं यायचं, बसची पास काढली होती. आणि दर्यापूरला आल्यानंतर काळे सरचे बंधू आहेत सुधाकररावजी काळे, त्यांच्याकडे माझी बाईक राहायची आणि ती बाईक घेऊन मी माझे कृषी केंद्र सांभाळायचो. हे सांभाळत असताना मित्रांनो, कृषी केंद्राची वेळ कोणती असते? ग्रामीण भागातलं कृषी केंद्र किती वाजता उघडायला पाहिजे? 11 वाजता जर उघडलं तुम्हाला एकही शेतकरी दिसणार नाही. सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत तुमचं कृषी केंद्र उघडं राहिलं पाहिजे. मी त्या ठिकाणी 10 वाजता पोहोचतो. म्हणजे सर्व शेतकरी वर्ग हा शेतात निघून जायचा आणि तेव्हा माझं कृषी केंद्र उघडं व्हायचं. मग करायचं कसं? तर व्यवसाय करताना आपली जर मानसिकता असली आणि आपली जर इच्छाशक्ती असली तर तुम्ही काहीही करू शकता. मग मी हातात हात देऊन बसलो नाही, तर दुपारी 10 वाजेपर्यंत मी माझ्या 9:30 10 वाजेपर्यंत माझ्या दुकानात पोहोचायचं, अर्धा तास दुकानात बसायचं आणि अर्धा तास बाईकमध्ये जेवढे काही ते औषधं भरायचे. मग ते मूर्तिजापूर असो, कारंजा असो, अकोला असो, अंजनगाव सुर्जी असो, या ठिकाणी ते बाईकच्या माध्यमातून पोहोचून देत होतो. सांगताना थोडं तुम्हाला वाटत असेल भावनिक आहे, पण ऍक्च्युअल जे दिव्यांग जीवन बरेच लोक मानतात का साजरा करतो, का मी दिव्यांगाच्या संपर्कात असतो, त्याचं कारण खरं हे आहे. 6 वर्ष स्ट्रगल केली. गोंदियावरून शनिवार रविवार स्पेशली यायचं, शनिवार रविवार मी कृषी केंद्र चालवायचं आणि शनिवार रविवार जेवढा शनिवार रविवारच्या ऑर्डर्स होत्या त्या शनिवार रविवारमध्ये मी पूर्ण कंप्लीट करायचं. हे सर सतत 6 वर्ष आलं. या कालावधीत मला प्रमोशनचा सुद्धा ऑफर आली आणि माझं प्रमोशन होतं छत्तीसगडमध्ये.
मल्टीनॅशनल कंपनी होती, परंतु मला छत्तीसगड जायचं नव्हतं, कारण माझं खरं भवितव्य माझा मुलगा होता आणि मला ते कोणत्याही प्रकारे त्याला बोलतं करायचं होतं. आणि त्या माध्यमातून मी ते प्रमोशन लाताळलं. प्रमोशन मध्ये मला दोन गोष्टी सांगितल्या होत्या, एक तर तुम्ही प्रमोशनला छत्तीसगडला जा, नाहीतर जॉब सोडून द्या. तर मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि नंतर गोंदियाला अपडाऊन करत प्लांटो कृषी तंत्रामध्ये काम केलं. माझा मुलगा कशा प्रकारे बिहेव करतात ते सर्वांना माहित आहे. नॉर्मल तुम्ही म्हणू शकणार नाही की तो दिव्यांग होता म्हणून. आज तो टोटल नॉर्मल आहे, 100% तो बोलू शकतो.
नमस्ते, माझे नाव सार्थक नितीन मुळे. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यासाठी खूप लोकांनी प्राणाची आहुती दिली.
सर्व एडिटिंगचं काम तो आज सांभाळतो.
नमस्ते, माझं नाव सार्थक नितीन मुळे. माझ्या कवितेचे नाव आहे सावधान रहा, घरातच रहा. मास्क करा हमखास वापर, मास्क करा हमखास वापर. फोडू नका आपल्या चुकीचं दुसऱ्यावर खापर, फोडू नका आपल्या चुकीचं दुसऱ्यावर खापर.
सकाळी त्याच्याकडून ट्रेनिंग घेतलं, लाईव्ह कसं करायचं. त्या ट्रेनिंगचंच एक तात्पर्य आहे की पहिला लाईव्ह आपण या जागतिक दिनानिमित्त त्याच्या कारणानं आपण घेत आहे. मी जे काही करतो, कारण टेक्नॉलॉजी आमच्या लोकांकडे त्यावेळेस नव्हती, सर्व जे माझ्यासोबत बसलेले आहेत त्यावेळेस एवढी प्रगत टेक्नॉलॉजी नव्हती जेवढी प्रगत आज टेक्नॉलॉजी आहे. ज्या मुलांना जेवढी टेक्नॉलॉजी येतं ते आपल्याला येत नाही. आज जे काही मी काम करत आहे त्याच्याकडलं नॉलेज घेऊन मी काम करत आहे. आज ज्या मुलासाठी मी 6 वर्ष स्ट्रगल केली तो मुलगा आज मला सहकार्य करून आणि माझ्या खांद्याला खांदा देऊन काम करतं, यातच माझ्या 6 वर्षातील जो स्ट्रगल होता तो संपला. मित्रांनो, हे करत असताना मी हे लक्षात आलं, माझ्या हे लक्षात आलं की आपण आपल्या मुलांना डेव्हलप करू शकतो तर इतर पालकांना का नाही करू शकत. म्हणून मी या क्षेत्रात उतरलो. मला माहित आहे या क्षेत्रात एक कवडी सुद्धा कमाई होत नाही, एक सुद्धा कवडी कमाई होत नाही, तरी पण मी या क्षेत्रात उतरलो. आणि तुम्हाला जे डिजिटलायझेशन म्हणतं त्याच्या पण जाहिरातीच्या माध्यमातूनच कमाई आहे, त्याच्यातून नाही. पण मला कुठंतरी माझ्या मुलांना जसं डेव्हलप केलं, इतर पालकांना कुठंतरी डेव्हलप करता आलं पाहिजे, त्यासाठी हा माझा सर्व प्रयत्न होता. आणि निश्चितच आज जेवढ्या काही मुलांना आहे. हे सर्व करत असताना आपण सर्व गोष्टी केलेल्या आहे. आज जवळपास मी जेवढे काही मुलांना मदत केली हे माझं कर्तव्य होतं, मोठेपणा नाही. पण ही कशासाठी? आता लोक म्हणतात की आपण काही काम करत असताना एका हातानं दान दिलं तर दुसऱ्या हाताला माहीत नाही पडलं पाहिजे. परंतु मित्रांनो, ही मला वाटतं की थोडं चुकीची भावना आहे, कारण आपण जे दान दिलं ते जर आपण दान देऊन सांगितलं तर जेणेकरून आपल्यासारखे 10 लोक तयार होतील दान द्यायला. मी कुठंतरी माझी कहाणी तुम्हाला रडवण्यासाठी किंवा मी स्वतः रडण्यासाठी सांगितली नाही, तर तुमच्या ह्याच्यातून कुठंतरी प्रोत्साहन आलं पाहिजे. तुमच्या ह्याच्यातून सुद्धा माझ्यासारखे दिनाच्या निमित्त म्हणा की कोणत्याही येतो, माझ्याकडे ज्या जाहिराती येतात त्या जाहिरातीमधून 30% खर्च हा मी दिव्यांगासाठी करतो. परंतु ते दिव्यांग कसे? 0 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांनाच मी मदत करतो. तर हे का? मग 22 ते 50 मुलांना जे दिव्यांग आहे त्यांना मदतीची गरज नाही का? मित्रांनो, सरळ प्रश्न आहे की 0 ते 12 वयोगटातील मुलांचे पालक हे अर्धे खचलेले असतात. जेव्हा त्यांना कळतं की आपल्या मुलांना कुठंतरी दिव्यांगत्व आहे आणि त्यांना खरी गरज असते मार्गदर्शनाची, त्यांना पैशाची गरज नसते, त्यांना कुणाच्या सांत्वनेची गरज नसते, त्यांना खरी गरज असते मार्गदर्शनाची. आणि त्यांना जर खरं मार्गदर्शन मिळालं आणि योग्य दिशेने मिळालं, निश्चितच ते यशस्वी होऊ शकतात. हे करत असताना आता जर विचार केला तर माझा मुलगा बोलू शकते, 2008ला त्याचा जन्म आहे, 2013ला त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आज तुम्ही 13 ते 23च्या काही कर्णबधीर शाळा म्हणा किंवा मूकबधीर शाळा जाऊन बघा, तिथली परिस्थिती आजही तशीच आहे. का तशी आहे? कारण जे टेक्नॉलॉजी आहे, जे मार्गदर्शन आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि मी या कार्यात सहभागी आहे कारण 0 ते 12 वयोगटातील कोणताही मुलगा असो, कोणताही दिव्यांग असो, योग्य दिशेने पालकांनी आशा सोडून दिली तर मुलगा डेव्हलप होत नाही. या 0 ते 12 वयोगटातील मुलांमध्ये दिव्यांगांवर मात करण्याची 100% खात्री आहे. कोणी जरी असे पालक असेल त्यांनी माझ्या सोबत संपर्क करा, निश्चितच मी त्यांना एक रुपयाही न घेता, तुम्हाला पुन्हा सांगतो, आजपर्यंत मी कोणत्याही पालकाच्या मार्गदर्शनासाठी किंवा कोणत्याही पालकाच्या डेव्हलपमेंटसाठी एक रुपया घेतलेला नाही.
एनिवन मला कुठं जायचं असलं तर मी स्वतःचा पैसा खर्च करतो, स्वतःच्या पैशाने जातो, पण कोणाला सहानुभूती म्हणून हे करत नाही. त्यामुळं 0 ते 12 वयोगटातील मुलं हे डेव्हलप होऊ शकतात. म्हणून माझ्या चॅनलमध्ये ज्या जाहिराती येतात त्या फक्त 0 ते 12 वयोगटातील या मुलांसाठी.